मुल्जिम हमने भारत में देखे जिनको बचाने के लिए ह्यूमन राइट्स आगे आया, जिनको बचाने के लिए मानवतावादी संगठन आए, जिनको बचाने के लिए समाज सेवी संगठन आए, उनको
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अ, आझाद मैदानावरती आहे. आझाद मैदानावरती जी काही पोलीस भरतीच्या वयवाढीसाठी जे
गृह खात्याचे अप्पर सचिव अ, रस्तोगी मॅडम फडणवीस साहेबांनंतर हे कॅबिनेटला असतात आणि हे ब्रीफ करतात, बट रस्तोगी मॅडम जे आहे या ब्रीफ करेल फडणवीस साहेबांना. आता तिथे आमची चर्चा झाली दहा मिनिटं, त्यांना सविस्तर तीन मार्चच्या जी आर बद्दल मी सांगितलं. तर आपण एकच मागणी केली की एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत जीएडी विभाग म्हणजे सामान्य प्रशासन, जनरल ऍडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट याची वैधता फक्त तीन महिने वाढवा, कारण की फक्त तो पोलीस भरतीला लागू झाले नाही तो जी आर, बाकी सर्व डिपार्टमेंटच्या भरत्या झालेल्या आहे. अदर भरत्या तर आता निघणार नाही म्हटलं मॅडम, आचारसंहिताच लागू होणार आहे. फक्त तुम्ही एक संधी आम्हाला द्या याच्यामध्ये की जी आरच्या कालावधी हा तीन महिने वाढवा फक्त, कारण की सरासरी एक लाख उमेदवार तर याच्यामध्ये अपात्र होऊन राहिले. एक माझा आकडा सांगतो, प्रत्येक मुलगा इथे आला नाही आहे, परंतु असाच एक अंदाज आहे. एस आर पी, जिल्हा पोलीस, कोणी ओपन आहे, कोणी कास्टला आहे. तर मॅडम बोलले आमच्याशी की I will put up that म्हणे, मैं इस पे बात करती हूँ म्हणे डीसीएम फडणवीस साहब से. तर त्यांनी शब्द दिला आपल्याला आणि तुम्ही इतक्या लांबून आले, एक विश्वास दाखवला माझ्यावरती. ते आपले मार्गदर्शक सर लोक आहे, यांच्या बोलण्यावर तुम्हाला वारंवार वेळोवेळी विनंती केली, तुम्ही आले, याच्या खूप खूप आभारी. युवा देश घडवतात, जर तुम्ही नसते आले तर इथली हे मागणी समोर जाणार नव्हती. आणि तुम्ही याच्या आधी माझ्या बोलण्यावर महाराष्ट्रभर निवेदन लिहिली, हरदे सरांनी, यादव सरांनी, राठोड सरांनी, ओनली खाकीवाले सर आहे, सर्वांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, निवेदनं दिली, त्याबद्दल तुमचे आभार.
की आपण अ, सगळ्यांच्या मताने एक अ, जो आपला शिष्टमंडळ पाठवला त्यांचा इम्पॅक्ट शंभर टक्के होणारच आहे. आणि हा जो काही चालला ते कायदेशीर आपण सगळी परवानगी आणि याच्यानुसार जातोय, बरोबर. आपण एक व्हिजिटर म्हणून जातो आणि इथून आंदोलक म्हणून जातो, याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. तर रिस- अ, जो काही रिस्पॉन्स द्यायचा आहे तो त्यांच्याशी त्यांनी सांगितलंच आहे की पुढे मांडणार विषय आणि कॅबिनेटमध्ये तो विषय येणार. मी मगाशी होता तुम्हाला बोलताना पर्सनली मुलांना म्हटलं की हा थोडासा पकडून चालायचा की राजकारणाचा भाग आहे. शंभर टक्के तुम्हाला मुदतवाढ ह्या जी आर ला मिळणारच आहे असं समजा तुम्ही. आणि तुम्ही बघा एक दहा ते बारा तारखेपर्यंत मला वाटतं की तो जी आर परत नवीन एक जी आर काढणार आणि मुदतवाढ देणार ही शंभर टक्के. मगाशी म्हटलं होतं तुम्हाला, फक्त थोडंसं काय म्हणतात त्याला आपण एक त्यांना सुद्धा वेळ देणं गरजेचं आहे. आता आपण आलो लगेचच म्हणाल आत्ता काढा आत्ता काढा असं होत नसतं, ठीक आहे, थोडासा वेळ लागेल.
मित्रांनो, बाजूचा जो आवाज आहे तो खूप मोठ्या प्रमाणात असल्या कारणानं मी जे काही म्हणत होतो किंवा विद्यार्थी जे काही सांगत होते त्यांची मतं, तर ते आवाज येत नव्हतं. म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे कंटिन्यू करेन की त्यांनी जे काही मतं मांडली तो मत त्यांचं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न असेल. विद्यार्थ्यांना मी प्रत्येक विद्यार्थ्याला हाच प्रश्न विचारत होतो की तुम्ही इथपर्यंत आलात तर कुठून आलात? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून म्हणजे अगदी गडचिरोलीपासून विद्यार्थी मित्र या आझाद मैदानाच्या आंदो आंदोलनामध्ये चार तारखेच्या या आजच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते. अगदी जालना, बुलढाणा, अगदी कोकणातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सुद्धा विद्यार्थी मित्र आलेले होते, नाशिकमधून, अहमदनगरमधून, म्हणजे मला वाटतं की कोणता जिल्हा सोडलेला नव्हता की प्रत्येक जिल्ह्यातून दोन चार दोन चार तरी विद्यार्थी शंभर टक्के आलेले होते. ठीक आहे, दोनशे ते तीनशे विद्यार्थ्यांचा क्राऊड हा आझाद मैदानावरती पोलीस भरतीच्या वयवाढीसाठी जमलेला होता. सगळ्यांचं म्हणणं एकच निघत होतं की तीन मार्चचा जो जी आर आहे त्या तीन मार्च दोन हजार तेवीसच्या जी आरची जी मुदतवाढ आहे ती मिळाली पाहिजे. त्याची मुदत जी होती जी आरची ही एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत होती, म्हणजे त्याच्यामध्ये जे काही भरती होणार त्याच्यामध्ये त्यांना वयवाढ मिळणार होती. पण एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला ती मुदत संपलेली होती त्या जी आरची, म्हणून तो जी आर फक्त तीन महिन्यांसाठी वाढवून द्यावा, म्हणजे जी काही मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंतची होती तेच सर्व विद्यार्थी मित्रांचं म्हणणं होतं की सर आमची जी मुदत आहे ती एकतीस डिसेंबरची ती फक्त एकतीस मार्च दोन हजार चोवीस इतकी करावी. जर ही तीन महिन्यांनी मुदत वाढवली तर त्याचा फायदा असा होणार आहे की ही जे काही विद्यार्थी सगळे बसलेले आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना या येणाऱ्या भरतीमध्ये सहभागी होता येणार आहे आणि आपल्याला आपल्या खाकीच्या स्वप्नाला गवसणी घालता येणार आहे. ठीक आहे, म्हणून सगळ्याच विद्यार्थी मित्रांचं एकच टार्गेट होतं किंवा एकच म्हणणं होतं की हा जो जी आर आहे तीन मार्च दोन हजार तेवीसचा जो एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला संपतोय त्याला फक्त तीन महिन्यांची मुदतवाढ द्यावी. आणि याच्यासाठी ज्या काही गृहसचिव मॅडम आहेत, ज्या रस्तोगी मॅडम, तर त्यांनी सांगितलेलं आश्वासन दिलेलं आहे की याच्यावरती नक्कीच काहीतरी आपण तोडगा काढू आणि तो जो मुद्दा आहे तो फडणवीस साहेबांना सगळ्यात ब्रीफ करतील त्या आणि लवकरच त्याच्या संदर्भातला जी आरसुद्धा येऊ शकतो. ठीक आहे, अतिशय महत्त्वाची मेहनत या विद्यार्थी मित्रांनी घेतली. अक्षरशः महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून हे सगळे विद्यार्थी मित्र आलेले होते, त्याचा फायदा महाराष्ट्रातील सर्वच विद्यार्थी मित्रांना होणार आहे. मित्रांनो, Mission Maharashtra Police हे आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही नेहमीच विद्यार्थ्यांच्या पाठीमागे उभे असतो. तुमच्या प्रत्येक गोष्टीसाठी हा आपला Mission Maharashtra Police हा जो यूट्यूब चॅनल आहे तुम्हाला नक्की सहकार्य करेल. पोलीस भरतीच्या प्रत्येक गोष्टीचा अपडेट हा पोलीस भरतीचा Mission Maharashtra Police हे आपलं जे चॅनल आहे हे नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. ठीक आहे, आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.